मंडळी, तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिला असेल की काही लोक दारामागे कपडे लटकवतात. जागेअभावी किंवा सोयीसाठी म्हणून असे कपडे लटकवले जातात. बऱ्याचदा लोक सवयीबाहेर असे करतात आणि पुरेशी जागा असतानाही दारामागे कपडे लटकवतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याचा तुमच्या घराच्या सकारात्मकतेवर आणि समृद्धीवर परिणाम होऊ शकतो? घराची ऊर्जा संतुलित ठेवण्याचे शास्त्र असलेले वास्तुशास्त्र अशा छोट्या सवयींकडे विशेष लक्ष देते. वास्तूनुसार दरवाजे हे घराच्या ऊर्जेच्या प्रवेशाचे आणि बाहेर पडण्याचे मुख्य माध्यम. जर कपडे दाराच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणू शकते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मंडळी, जर आपण वास्तूवर विश्वास ठेवला तर दाराच्या मागे कपडे लटकवणे शुभ मानले जात नाही आणि त्यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक दरवाजा हा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशाचा आणि नकारात्मक ऊर्जेच्या बाहेर जाण्याचा मुख्य मार्ग आहे. घाणेरडे कपडे जास्त वेळ दारामागे लटकवल्याने तिथे धूळ आणि घाण साचू शकते. हे घरातील वातावरण दूषित करते आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करते. दाराच्या मागे कपडे लटकवल्याने घराच्या त्या ठिकाणी वास्तुदोष येऊ शकतो.